नमस्कार, गोष्ट तिचीमध्ये सर्वांचं स्वागत. गुरुवर्य श्री BKS Iyengar गुरुजी यांनी सन्मानित केलेली आणि सहकारनगरमध्ये 2 योगा केंद्र चालवणारी आपली सात्विक मैत्रीण तुम्हाला नक्कीच आवडली असणार. आपली आजची गोष्ट आहे एका मैत्रिणीची, जी आपल्याला 70-72 वर्षापूर्वीच्या लंडनला घेऊन जाणार आहे. अशासाठी म्हणतीये की सुएझ कालव्याचा तिचा प्रवास, विषुववृत्त ओलांडतानाचं वर्णन, हे सगळं ऐकून तुम्ही अगदी थक्क होणार आहात. आणि सलाम तिच्या स्मरणशक्तीला. पुण्यातील पिढीजात डॉक्टरी घराण्यातील डॉक्टर चंद्रकांत घैसास यांच्या त्या पत्नी आहेत. आता डॉक्टर्स डे जवळ आल्यामुळे त्याच्याशी निगडीतच आजची गोष्ट आहे. तर ऐकूया गोष्ट मंदाताईंची. मंदाताई ह्या नावानेच खरं तर सगळे त्यांना ओळखतात. ऐकूया गोष्ट तिची. गोष्ट 8वी. आज आपल्याकडे आल्या आहेत अलकाताई घैसास. गोष्ट तिचीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आजचा विशेष दिवस असा आहे की उद्या 29 जून रोजी अलकाताई 90व्या वर्षात पदार्पण करत आहेत. त्याबद्दल त्यांना गोष्ट तिचीतर्फे खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही आलात आमच्याकडे, आम्हाला खूप छान वाटतंय. अलकाताई घैसास म्हणजे डॉक्टर चंद्रकांत घैसास यांच्या पत्नी आणि त्यांचं पूर्वाश्रमीचं नाव आहे मंदाकिनी भिडे. तर आता आपण गप्पा मारताना त्यांच्याशी 70-75 वर्षापूर्वीच्या काळात जाणार आहोत आणि आपण कुठे फिरणार आहोत ते बघूया, ऐकूया. तर मला पहिलं असं सांगा की तुम्ही तुमचं जे शिक्षण आहे ते काय?
11वीपर्यंत झालं. नंतर कॉलेजमध्ये गेले, पण मी परीक्षा नाही दिली आणि मला कॉलेजच्या शिक्षणात विशेष रसही नव्हता, म्हणून मला दुसरं काहीतरी करायचं होतं. लोकांना मला मदत करायला खूप आवडायची, आणखीन त्यांना काही थोडंसं फार त्यांची सेवा करावी अशी इच्छा होती.
अच्छा.
आणि योगायोगाने माझी मैत्रीण कला कुलकर्णी म्हणून ती मला प्रेरणा आली आणि एकदम मग मी तो कोर्स करायचं ठरवलं.
तुमच्या कोर्सचं नाव सांगा आम्हाला.
माझ्या कोर्सचं नाव होतं SRN. तिने हे शिक्षण घेतलं, चालू केलं होतं, 2 वर्ष झाली होती तिची, आणि मग मी गेल्यानंतर माझं सुरू झालं.
अच्छा, आता आम्हाला SRN चा फुल फॉर्म सांगा सगळ्यांना.
3 वर्षाचा कोर्स आहे.
स्टेट रजिस्टर्ड नर्स असा होता.
स्टेट रजिस्टर्ड नर्स.
हां,
आणि हा कोर्स कुठे केलात तुम्ही?
मी केला तो हॅमस्टेड नावाच्या शहरामध्ये, म्हणजे लंडनमधलं हॅमस्टेड नावाचं बारकसं गाव होतं.
तर कळली गंमत. अलकाताई 70-75 वर्षापूर्वी लंडनला जाऊन शिकून आल्या आहेत नर्सिंगचा कोर्स करून. तर हा कोर्स किती वर्षाचा होता?
हा कोर्स 3 वर्षाचा होता.
अच्छा, 3 वर्ष म्हणजे मोठा काळ होता. पण मग तुम्हाला आई वडिलांनी परमिशन दिली किंवा प्रोत्साहन दिलं?
प्रोत्साहन आईने दिलं म्हणूनच मी येऊ शकले, जाऊ शकले तिकडे.
हो, पण मग कशा गेलात? प्रवास वगैरे विमानाचा का?
माझा प्रवास बोटीचा होता.
बर.
तेव्हा विमानाचं एवढं हे नव्हतं, त्यामुळे जाताना बोटीने गेले.
आणि किती वेळ लागला जायला मग तुम्हाला?
24 दिवस लागले.
24 दिवस, जवळजवळ महिना लागला तुम्हाला तिथे जायला.
हो हो.
आणि बरोबर कोणी होतं, तुमची मैत्रीण म्हणा किंवा असं काही?
जाताना कोणीच नव्हतं माझ्याबरोबर.
प्रवास चांगला झाला?
जरा बोट लागली पहिल्यांदा, पण मग सगळं ठीक झालं, सुरळीत झालं.
आणि हा पहिला प्रवास ना एवढा मोठा बोटीचा?
बोटीचा एकदा कराचीहून आम्ही केला होता, 3 दिवसाचा प्रवास.
बर. अच्छा, म्हणजे तुम्ही कराचीला पण होतात आधी?
पाकिस्तान व्हायच्या आधी आम्ही कराचीला 2 वर्ष होतो.
अरे बापरे. आणि मग इंग्लंडला गेलात तेव्हा तो काळ कुठला होता, काय साल होतं?
53 साल होतं,
बर. आणि
1953.
तिथे तुमची तयारी होती फुल जायची?
होती, माझ्या मनाची तयारी होती.
मनाची इच्छा होती, चांगलंय.
हो,
आणि मग तिथलं हवामान आणि हे सगळं तुम्हाला सूट झालं 3 वर्ष मिळून?
झालं, सूट झालं सगळं.
इथली आठवण आली सुरुवातीला?
इथली खूप आठवण येत होती सारखी पहिल्या पहिल्यांदा सुरुवातीला.
हा, नंतर रमलात.
नंतर मी इतकी रमले की कसा गेला काळ तेच कळलं नाही.
बरोबर. आणि तुम्हाला तिथे काय शिकवायचे वगैरे ते कसं कळायचं? त्यांची भाषा, त्यांचे ऍक्सेंट सगळं वेगळं होतं.
काय झालं, मी 10 तारखेला पोचले, म्हणजे 24 दिवसांनी, म्हणजे ऑगस्टच्या 53 सालामध्ये.
हा. अच्छा.
हां, तर मी 5-6 दिवस माझ्या मैत्रिणीच्या घरीच राहिले होते आणि मग हॉस्पिटलमध्ये नेलं मला तिने बरोबर तिच्या. मग माझी तिथे वैद्यकीय तपासणी झाली, नंतर इंटरव्ह्यू पण झाला.
बर. ओ.
ते खरं इंटरव्ह्यू म्हणजे घेणारच होते, पण ते म्हणत होते इंटरव्ह्यू घेतल्याशिवाय आम्ही नाही ॲडमिशन देत. पण वडिलांनी हे केलं की नाही, इथून तुम्ही ॲडमिशन दिली तरच आम्ही तिला पाठवणार, असं झालं.
अच्छा. ओ, म्हणजे तुमचं ऍडमिशन वगैरे प्रोसेस सगळी झाली होती?
ॲडमिशन झाली होती.
आणि फी काय होती तुम्हाला तेव्हा?
आम्हाला काहीही फी नव्हती, सगळं फ्री होतं.
कसं काय?
युनिफॉर्म फ्री, राहणं फ्री, जेवण फ्री, खाणं फ्री, सगळं फ्री.
फक्त वडिलांना जाताना पैसे द्यावे लागले, काहीतरी 600-700च्या आसपास बोटीचं तिकीट.
एका वेळी. बर बर, म्हणजे बोटीचं तिकीट जाऊन येऊन हा काय खर्च असेल तेवढाच खर्च होता.
हो, बाकी काहीच नव्हता.
अरे, गंमत वाटली ऐकून.
उलट तिथे माझे पैसे साठले, येताना सगळे मी माझे मी खर्च केले.
वा वा. आणि तुमचं तिथे मग डॉलरचा काय भाव होता काही माहिती?
डॉलर्स नव्हता तिथे, पाऊंड होते.
ओ.
आणि पाऊंडची किंमत, एका पाऊंडची किंमत 13 रुपये 5 आणे अशी होती त्यावेळेला.
हो, अरे बापरे, काय सुंदर काळ होता असं आता वाटतंय ऐकून सुद्धा.
हो ना.
आणि तिथे विषय काय होते तुम्हाला शिकायला?
तर पहिले 3 महिने आम्हाला अनाटॉमी, फिजिओलॉजी आणि हायजीन असं शिकण्यासाठी मोठ्या एका हॉस्पिटलमध्ये जायला लागत होतं.
बर.
रोज सकाळी 8ला जायचं, ते शाळेसारखं संध्याकाळी 5ला परत यायचं. आमचं असं झालं.
अच्छा, बर. पण मग जाणं येणं कसं करायचं?
जाणं येणं आम्ही बसनी करत होतो सगळ्या मुली मिळून.
लांब होतं? हा.
हां,
आणि राहायला काय मग हॉस्पिटलच्याच क्वार्टर्स मध्ये वगैरे होता?
हो, क्वार्टर्स होते. पहिले मला असं शेअर क्वार्टर होता दोघींना.
अच्छा.
नंतर काही वर्षांनी मला 1-2 वर्षांनी मिळालं दुसरा स्वतंत्र नवीन.
बर. आणि मग तुमचं जेवण खाण्याचे कसं काय सोय?
जेवण खाण्याचं काय होत होतं, मला काही आधी सवय नव्हती, पण तिथे सकाळचा ब्रेकफास्ट हे ते इतकं छान असायचं की पोटच भरायचं चांगलं.
बर.
आणि दुपारी जेवणाच्या वेळेस आधी सूप डिश असायची, एक मधली डिश होती ती मला खाता येत नव्हती, कारण मी कधीच खाल्लेलं म्हणजे अंड्याशिवाय दुसरं काहीच खाल्लं नव्हतं.
बर.
त्यामुळे मी ती जरा थोडीशी खायची आणि ठेवून द्यायची मग. आणि मग स्वीट डिश पण असायची, त्यामुळे पोट भरायचं.
हो, कारण ओके. म्हणजे तो तसे ते हाल झाले नाहीत म्हणायचे, किंवा झाले तरी तुम्ही युज टू झालात त्या सगळ्या ह्याला.
हां, नाही, जेवणाचे हाल झाले नाही. हो हो हो.
तिथे कल्चर कसं होतं? काही कल्चरल ऍक्टिव्हिटीज वगैरे होत्या का तुम्हाला?
तिकडे महाराष्ट्र मंडळ म्हणून होतं, ते इंडिया हाऊसतर्फे त्यांनी म्हणजे तसं चालू केलं होतं.
बर.
पूर्वी न ची केळकरांनी 32 साली चालू केलं होतं, ते बंद झालं होतं आणि ते पुन्हा चालू केलं.
हो. बर.
आणि तिथे दिवाळी वगैरे, आणखीन आपलं गणपती उत्सव हे ते सगळं साजरं व्हायचं.
गणपती पण असायचा? अरे
आणखीन तसं तसे त्या सणाच्या वेळेला काय पदार्थ हवे तसे केले जायचे.
अरे वा, खूपच छान.
शिवाय सगळंच होतं तसं.
आणि
शिवाय वर्षातनं एकदा एक ट्रिप काढायची.
बर.
ती एक ट्रिप मला आठवते म्हणजे श्रीना पेंडसे म्हणून ते आणि त्यांची बायको अशी आली होती, आणि त्याच वेळेला बरोबर आमची ट्रिप आली गेली. ती बॉक्स हिल म्हणून नावाच्या तिकडे गावी गेली होती.
छान.
त्या सबंध दिवस आम्ही खेळ खेळलो, भेंड्या लावल्या, हे केलं, म्हणजे आपल्या इथल्या वातावरणासारखं सगळं खो खो खेळलो, लंगडी खेळलो वगैरे असं खेळ पण खेळलो बरेच.
अगदी सेम. वा.
म्हणजे आपलं वातावरण वगैरे आणि तिकडे काही नाटकं वगैरे असं असायचं का आपल्याला विरंगुळा?
हो, होतं. हो, असायचं ना. त्या महाराष्ट्र मंडळातर्फे प्रत्येक वर्षी एक नाटक व्हायचं.
बर
ती 2-3 वर्ष प्रकयात्रांचीच झाली. म्हणजे नवरी मिळे नवऱ्याला, साष्टांग नमस्कार,
बर.
लग्नाची बेडी, या तिन्ही नाटकातनं मी कामं केली होती.
अच्छा अच्छा. तुम्ही स्वतः कामं केली?
मला कामं केली होती मी त्याच्यात.
वा वा वा, छान.
म्हणजे अशी काय हे नाही, मुख्य भूमिका नव्हती, आपण गौण भूमिका होत्या माझ्या.
का होईना मग छोटे रोल असले तरी कौतुक आहे.
म्हणजे हे होतं, केलं, आवड होती मला.
मस्त. बरोबर आहे. आणि तुम्हाला तिथे काही पत्र पेपर असं काही असायचं वाचायला वगैरे?
हो, पेपर यायचे.
बर.
पत्र मी दर साधारण 15 एक दिवसांनी आईला लिहायची आणि वडिलांना किंवा आईला कोणाला तरी, आणि मग ते 5 दिवसांनी इथे मिळायचं. एअरमेल लेटर असायचं.
अच्छा, 5 दिवस लागायचे ते. हो, कारण कम्युनिकेशनचं काही साधन नाही.
पोचायला 5 दिवस.
आणि तुमचं मग पासपोर्ट व्हिसा ऑफिस वगैरे मुंबईला असायचं का पुण्यात असायचं तेव्हा काय होतं?
मुंबईलाच होतं आणि आम्ही राहायलाही माटुंग्यालाच होतो.
हो, तेव्हा तिकडे राहत होता.
ते
अच्छा.
तर पासपोर्टच फक्त तेव्हा लागायचा, व्हिसा बिसा ही काही भानगडच नव्हती.
काय सांगताय, फक्त पासपोर्टवर जाता यायचं?
हो, फक्त पासपोर्ट लागायचा. ते सिंधिया कंपनीची जल आझाद म्हणून बोट होती, साधारण 600 जल आझाद, आणि साधारण 600 माणसांची होती ती.
अरे हो, जल आझाद. बर
तर ते सुएझ कनालमधनं जाणार होती. आधी एडन लागलं बंदर, तिथे आम्हाला म्हणजे गावात फिरून यायला वेळ मिळाला.
बर.
मग ते आठवण येते ना तिथल्या काही वगैरे तुरुंगात त्या ह्यांना ठेवलं. पहिले क्रांतिकारक होते आपले ते वासुदेव बळवंत फडके म्हणून, तर त्यांची आठवण आली तिथे त्यावेळेला. मग असंच पुढे चाललो चाललो आम्ही, सुदान, सय्यद अशी आणखी बंदरं लागली.
तिथून. बर.
आणि त्याच्यानंतर सुएझ कालव्यामध्ये बोट शिरली. तो सुएझ कालवा एवढा अरुंद होता की समोरनं एकच बोट एका वेळेला जाऊ शकत होती.
एवढा छोटा आहे तो.
तर समोरनं एक बोट
हा.
येत होती आणि मग आम्हाला 2 तास नांगर लावून उभं केलं होतं बोट. आणि त्याचं इतकं आश्चर्य, खोटं वाटेल, एका बाजूला इतकी हिरवळ, इतकं सुंदर, आणि दुसऱ्या बाजूला इतकं वाळवंट आणि दगडदुगड.
हो. अरे
म्हणजे खरोखरी नुसतं वाचलं तेव्हा खरं वाटत नव्हतं, पण प्रत्यक्ष बघायला मला मिळालं.
खूपच छान. आणि सगळ्यात कौतुक वाटतंय म्हणजे त्यांना सगळं इन डिटेल आठवतंय.
आठवतंय तेवढं तेवढं सांगते मी, कारण खूपच छान झालं ते.
हो, नाही नाही, ते खरंच कौतुक आहे. आणि म्हणजे तसं बघितलं तर प्रवास छान लक्षात राहण्यासारखा.
मग लिव्हरपूल स्टेशनवर गाडी थांबली.
हो.
तिथे माझी हो नंतर मग माझी मैत्रीण, तिची आई, तिचा भाऊ असे तिघं आले होते.
मग आम्ही गेलो व्हिक्टोरिया स्टेशनवर ट्रेननी, आणि तिथे जे आपले मेट्रो म्हणतात त्याला तिथे ट्यूब म्हणायचे.
अच्छा. हो हो.
आणि मग ट्यूबनी प्रवास करायला लागायचा सगळा. तर त्यांच्या घरी बेलसाईड पार्क म्हणून नाव होतं, तर ते जवळजवळ आपलं एकच स्टेशन होतं, म्हणून मग चालत सुद्धा पुष्कळदा मी त्यांच्या घरी गेलेली आमच्या हॉस्पिटलमधनं.
बर. अच्छा. बरोबर.
सुट्टी मिळायची तेव्हा त्यांच्याकडे गेल्यावर मला त्या आईसारख्याच होत्या 3 वर्ष जवळजवळ.
त्यांच्याकडे गेलं की थोडं घरी गेल्याचा फील येत असेल. हो. नाही, पण तुमच्या आई वडिलांचं पण खरंच कौतुक आहे, कारण त्या काळात मुलीला परदेशी पाठवणं ही खूप मोठी उडी होती आणि मुलीची तर तयारी होतीच असं दिसतंय.
<laughs> हो, होती माझी तयारी.
बरोबर आहे. आणि मला सांगा, हा कोर्स किती 3 वर्षाचा होता का?
3 वर्षाचा होता.
बर. आणि मग तिथे नोकरी वगैरे काय केली का तुम्ही?
नोकरी नाही केली नंतर, स्टाफ नर्स म्हणून मी 4-5 महिने होते तिथे. नंतर
बर. मग त्याचे तुम्हाला काय पैसे मिळायचे का?
त्याचे जास्त पैसे जरा मिळायचे, म्हणजे स्टायपेंड सारखंच म्हणायचं त्यालाही.
बर. अच्छा. बर. आणि मग तुम्ही किती आलात कशा इथे पुन्हा बोटीनेच?
मग आम्ही काय केलं ठरवलं होतं, मी माझी ती मैत्रीण, तिचंही शिक्षण झालं होतं, तिने मिडवेफरीचं शिक्षणही तिथेच केलं. आणि मग आम्ही ती एक कारेकर म्हणून आर्किटेक्ट होते, अशा तिघांनी इटलीची हे करून इटलीला बोट घ्यायची असं ठरवलं होतं.
बर.
त्याप्रमाणे आम्ही आधी मिलानला गेलो, मग व्हेनिसला गेलो, मग रोमला गेलो एक आठवडा लंडनहून, आणि मग फ्लॉरेन्स म्हणून होतं.
अरे छान, भरपूर फिरले आहेत, खरंच छान. हो.
इथे मुख्य म्हणजे चर्चेस, नंतर आर्ट वगैरे सगळं असायचं.
अच्छा.
असंच जास्ती बघितलं सगळं.
बर, म्हणजे भरपूर तुमचं तिकडचं फिरून झालं युरोप.
हो, खूप काय काय पाहिलंय की डोळ्याचं पारणं फिटलं इतकं.
आणि ते सगळं स्वतःच्या, हो खरंच, आणि स्वतःच्या कमाईतनं सगळं झालंय तुमचं.
आणि मग आम्ही नेपल्सला आलो आणि नेपल्स बंदरावर आम्ही बोट घेतली.
हो.
इटालियन बोट होती, व्हिक्टोरिया नाव होतं आणि 1000 माणसांची बोट होती.
अच्छा.
त्यामुळे त्या बोटीवर सगळं होतं, खेळ हे ते, पोहण्याचं हे टँक, सिनेमा दाखवायचे, ब्रिज बीच खेळत होते मी त्यावेळेला तिथे.
हो. बर. अरे वा.
हो.
बर.
आणि आम्ही पॅरिसला पण एकदा आम्हाला वर्षातनं 15 दिवस सुट्टी मिळायची, फक्त सामान आवरून क्लोकरूममध्ये ठेवायला लागायचं.
अच्छा.
मग स्टाफ नर्स झाल्यावर नाही ठेवायला लागलं, मग आपल्या रूममध्येच आपलं सामान राहू शकलं.
हो. बरं.
हां, तर पॅरिसला आम्ही एक आठवड्याच्या वर होतो.
काय सांगताय? हो.
दोनदा आयफिल टावरला जाऊन आलो, 960 फूट.
हो. हो, खरंच आश्चर्य आहे.
आश्चर्यकारकच सगळं. एकदा रात्री बघितलं, एकदा दिवसा बघितलं, कारण बरेच दिवस होते आमच्याकडे.
तुम्ही आता परतीच्या प्रवासाला निघालात, तर त्या प्रवासातला तुमचा काही अनुभव आहे का असा वेगळा?
त्या प्रवासात मला बोट अजिबात लागली नाही.
अरे वा.
एक तर बोट मोठी असेल म्हणून असेल किंवा काय माहीत नाही, किंवा सवय झाली होती थोडीशी म्हणून असेल, पण बोट नाही लागली.
हा,
आणि मस्त एन्जॉय केलं सबंध. 31 दिवस आम्ही बोटीत होतो.
31 दिवस लागले का येताना?
31 दिवस साधारण जानेवारीच्या निघालो ते आम्ही मार्चच्या 8 तारखेला इकडे आलो.
अच्छा.
3 मार्चला पोचलो.
बर, तुम्हाला तारीख पण लक्षात आहे हो ही.
पहिल्या आठवड्यात आलो तर एवढं आठवत होतं.
आणि मग येताना तुमचा जो रूट होता,
येताना जो ग्रुप होता तो
नाही रूट रूट कसा, कुठल्या रूटने आला?
रूट आम्हाला, हां, येताना काय झालं, सुएझचा तंटा चालू होता, त्यामुळे आम्हाला केप ऑफ गुड होपवरनं यायला लागलं सगळं.
हो. अच्छा.
त्यामुळे सगळे आफ्रिकन देश पण बघता आले. आणि आमचं शेवटचं होतं ते कराची होतं बंदर, आणि आम्ही कराचीला 10 वर्षापूर्वी होतो.
बर. कराचीला राहिला होता?
2 वर्ष होतो आम्ही.
बर, म्हणजे वडिलां.
मग ती 2 वर्ष शाळेची कराचीला झाली होती, त्यामुळे मला तिथलं माहिती होतं.
अरे बापरे.
आणि गांधी गार्डन्स म्हणून होतं, तिथे आम्ही गेलो होतो. बोटीवरनं असं लांब थांबवायचे, नांगर करायचे, मग थोड्या छोट्या बोटीतनं धक्क्या म्हणजे किनाऱ्यावर न्यायचे, असं होतं ते.
अच्छा, तुम्हाला थोडस असं बर बर. अच्छा.
बोट एकदम लागायचीच नाही किनाऱ्याला, लांब जरा उभी करून छोट्या बोटीतनं सोडायचे. आणि आमच्या इतका वेळ तुम्हाला आहे, तुम्ही हिंडून या तेवढं.
बर. मस्त.
तो ते आम्हाला ते आठवायला लागलं पूर्वीचं, 10 वर्षापूर्वीचं. आणि मग ते इतकं घाण झालं होतं की फार वाईट वाटलं, म्हणजे असं बघून सगळं त्या कराची शहराकडेच बघून.
बरोबर आहे.
आणि मग मुंबई बंदरच आलं.
बर, पण मग तुम्हाला विषुववृत्त ओलांडायला लागलं का आता येताना?
हो, येताना विषुववृत्त ओलांडायला लागलं.
हा. बर. मग त्या विषुववृत्त ओलांडताना काही असं असतं का तिथे?
तिकडे बोटीवर म्हणे असं विषुववृत्त ओलांडताना फंक्शन करतात, एकमेकांचे फोटो, काहीतरी दाढी करणं एकमेकांची, असले काहीतरी प्रकार होते तिथे.
बर.
पण दारू बिरू पिणं अजिबात नाही.
अरे वा. नाही, हा. नाच गाणी असतील त्यांची.
हो हो हो.
बरोबर. पण तेव्हा पण कॅमेरे वगैरे?
पिक्चर दाखवणं, एखादा टॅक्सी ड्रायव्हर बघितलेला आठवतोय मला त्याच्याबरोबर एकदा.
अरे वा. हो, म्हणजे आपले सेलिब्रेट पण.
हो, मधनं मधनं पिक्चर्स दाखवायचे, खेळ घ्यायचे, काहीतरी बारकसं एखादं प्रेझेंट द्यायचे.
हो का?
मला 2 प्रेझेंट पण मिळाली होती.
अरे कसं काय गेम्स वगैरे घेतले?
<laughs> छोटे छोटे फार खेळ घ्यायचे काही वेगळे वेगळे असे.
अच्छा. बर. म्हणजे प्रवास मजेशीर.
म्हणजे बोटीवर तर फारच मजा आली,
हा, प्रवास मजेशीर व्हायचा. आणि तुम्ही आता म्हणलात फोटो वगैरे लोक काढायचे, पण तेव्हा एवढे कॅमेरे वगैरे होते का लोकांकडे?
छान मजा. कॅमेरे एवढे नव्हते माझ्याकडे, तर नव्हताच नव्हता. तर मला एका मित्राने दिला माझ्या त्या पॅरिसला गेलो तेव्हा मला वाटलं की अरे आपल्याकडे कॅमेरा हवा होता, पण नव्हता.
बर. हो.
मग काढलेले आहेत थोडेसे, पण ते छोटे छोटे फोटो.
अच्छा, बरोबर, तेव्हाच्या काळातले फोटो होते. पण रंगीत आहेत का काळे पांढरे?
ब्लॅक अँड व्हाईट
भारतात आलात आणि मग तुम्ही तेव्हा मुंबईलाच होतात का पुण्यात होतात?
आले.
म्हणजे आई वडील?
नाही, ते आलं तेव्हा मग मुंबईलाच होतो अजून.
अच्छा.
आणि आम्हाला बंदरावर घ्यायला 40 एक लोक आले होते, कारण मी आणि माझी मैत्रीण दोघी जणी होतो ना, त्यामुळे बरेच लोक आले. मग सगळ्यांना इतका हेवा वाटला, कोणाला एवढे लोक आले नव्हते घ्यायला, म्हणून खूप जणांना हेवा वाटला.
हो, नाही खरंय. दोघी जणी शिकून आल्या एवढ्या परदेशी म्हटल्यावर कौतुकात झालंच पाहिजे.
हो हो तेच, हो हो हो.
हो, बरोबर. मग इथे आल्यावर तुम्ही काही नोकरी वगैरे केली की
इथे आल्यावर लगेच तर काही नाही केली. मग थोडे दिवसांनी आम्ही पुण्यात आलो. घर बांधलं वडिलांनी म्हणून पुण्यात आलो.
बर.
मग वडील असायचे, इंजिनियर होते, ते फिरतीवर असायचे, त्यामुळे आमची दोघी तिघींची जबाबदारी आईवरच होती मुलींची, म्हणून आम्ही मुंबईला बिऱ्हाड केलं होतं ते आईनी माझ्या असं आम्ही शिकलो.
अच्छा. आणि
किंग जॉर्ज हायस्कूल होतं, तिथे शिकले मी, जवळच होतं.
बर, शाळा तिकडे झाली का? की जॉर्जला शाळेत?
हो, 11वी होती त्यावेळेला.
तुमचं 11वी मॅट्रिक ना? आणि मला सांगा की तुम्ही इथे आल्यावर मग तुम्हाला खूप तफावत जाणवली का?
खूप तफावत जाणवली,
कारण खूपच फरक आहे काय?
खूप म्हणजे खूपच फरक आहे. तिथे इतकं सिन्सिअरली काम करायचं. मेट्रननी आम्हाला काय काय सूचना दिल्या होत्या, पेशंटना कधीही हे करायचं नाही, त्यांच्याशी पोलाइटली बोलायचं, आणि जरी बेडपॅन मागितलं तरी द्यायचं, तिथे त्यांना द्यायला.
हो. अच्छा, तिथे ते पण मग द्यायला लागतं का आपल्याला?
हो, ते पण द्यायला पहिल्या वर्षात म्हणजे काय काही अशी कामं करायला लागायची.
बर.
दुसऱ्या वर्षाला मग जरा जबाबदारीची हे ते असायची. तिसऱ्या वर्षाला तर सगळ्या वॉर्ड्समधनं फिरवलं, थिएटरमध्ये 4 महिने, प्रत्येक ठिकाणी 4-4 महिने हे केलं. मला एका ऑपरेशनला मदत करायला पण एका सर्जननी मला घेतलं होतं.
अरे बापरे. बर.
म्हणजे हां,
आणि मग तुमचं इथे आल्यावर लग्न वगैरेचं काय?
ते इथे आल्यावर मी एका ENT हॉस्पिटलमध्ये नोकरी केली 7-8-10 महिने.
बर.
आणि मग लग्नाचं म्हणजे म्हणजे लग्न ठरवलं, म्हणजे ठरवलं म्हणजे माझं मी नाही ठरवलं, बघूनच लग्न झालं.
अरेंज मॅरेज. हो, नाही तेच बघूनच ठरवलं. हा. आणि मग मुलं वगैरे काय आहेत?
मुलं वगैरे लग्न झाल्यानंतर 1.5 एक वर्षांनी मुलगा झाला एक पहिला. तो आता इंजिनियरच आहे, मेकॅनिकल इंजिनियर, आणि EMI वगैरे झालेला आहे पुढे पण, म्हणजे असं चांगला.
बर. अरे वा. अच्छा.
दुसरा मुलगा डॉक्टर आहे, तो MD झाला आहे, तो स्किन स्पेशालिस्ट आहे.
बर. अरे वा.
आणि तिसरा झाला आहे, आधी सिव्हिल इंजिनियर झाला, मग स्ट्रक्चरल इंजिनियर केलं.
बापरे. तिघही जण म्हणजे.
असं तिघंजण चांगले शिकले.
त्याच्यामुळे मला फार अभिमान वाटतो, तसं त्यांचं कौतुकही वाटतं खूप. आणि देवानी तेवढी माझ्यावर खूपच छान कृपा केली.
हो नाही. नाही, तिघही जण आपापल्या क्षेत्रामध्ये टॉपला आहेत, माहिती आहे मला.
पण ते चांगले चांगले टॉप.
खरंच छान. मला सांगा, तुम्ही जर नर्सिंगला नसता गेलात किंवा परदेशी नसता गेलात तर तुम्हाला काय व्हायला आवडलं असतं?
हां, मला खेळामध्ये जास्त रुची होती.
हो, बर.
हां, आणि त्यातल्या त्यात बॅडमिंटन या खेळात होती. मी टेनिससुद्धा खेळलेली आहे तिकडे. एवढी ड्युटी करून येऊन आम्ही टेनिस खेळायचो. एकच नर्स होती माझ्याबरोबर, पण ती यायची माझ्याबरोबर खेळायला, व्यायाम म्हणून करत होतो.
पण मग बॅडमिंटन कुठे खेळायचं?
बॅडमिंटन आम्ही इथे ग्रुप होते. पहिल्यांदा मी खेळत होते हिराबागेवर 2 वर्ष.
अरे वा, बर.
मग नंतर आम्ही म्हसोबागेच्या तिकडे राहायला गेलो. मग आम्ही तिकडे दुसरीकडे मी हॉलमध्ये आम्ही हे केलं.
बर, म्हणजे लग्नानंतर पण तुमचं खेळणं वगैरे?
मग 10 एक वर्ष एकाच हॉलमध्ये. मध्ये आता बाळंतपण वगैरे झाली तेव्हा जरा हे, पण सलग 25 नाही, पण 25 वर्ष मी खेळलेली आहे.
हो, बरोबर. बर, म्हणून तुमचं सगळं छान आहे, खरंच.
अगदी 60 सालापर्यंत मी खेळत होते, म्हणजे 60 वर्षापर्यंत खेळत होते.
हो, ग्रेट. मी बरीच वर्ष बघतीये, ऐकतीये आणि काही वस्तू तुम्ही मला पण भेट दिलेल्या आहेत, तर त्या विणकामाविषयी पण आम्हाला खूप उत्सुकता आहे. तर तुम्ही ते पहिलं कुठे शिकलात?
मला पहिल्यांदा येत होतं विणकाम, पण असं आपल्याकडे विणतात तसं विणकाम येत होतं. मग माझ्या मैत्रिणींनी पद्धतशीर विणकाम मला शिकवलं आणि ते मला न बघता सुद्धा साधं विणकाम करायला यायचं, विण वगैरे न घालता.
बर.
पण मी सारखी वेळ मिळाला की विणकामच, शिवणकामही येत होतं, भरतकामही येत होतं, पण विणकामाची सगळ्यात मला आवड होती. हो, आणि मी जवळजवळ 1000 वस्तू केल्या
हो, आणि तुमचा हात इतका, अरे बाप रे.
आणि बऱ्याच जणांना बऱ्याच दिलेल्या आहेत.
आता त्यांनी त्यांच्या नातीला केपरी, जॅकेट आणि असं बरंच काय काय दरवेळेस वाढदिवसाला वगैरे तिला करून देत असतात.
हो, दिलं ना तरी जोपर्यंत मला दिसत होतं चांगलं, हात नीट होते व्यवस्थित, उलट माझ्या हाताला व्यायाम व्हायचा म्हणून मी करायची ते थोडंसं नंतर.
हो, नाही, अगदी ते वाखणण्यासारखंच आहे.
आणि मी करून ठेवायची कोणाला सहज असतील.
आणि 1000च्या वर त्यांनी वस्तू विणल्या आहेत काय काय आणि दिल्या आहेत सगळ्यांना भरपूर भेटवस्तू.
तिथे सुद्धा 7-8-10 जणांना दिलेले आहेत.
हो, बरोबर. नव्वदीत पदार्पण करतायत तुम्ही, नक्कीच आमच्यासाठी ज्येष्ठ आहात आणि उत्तम सल्लागार पण आहात. तर आपल्या ह्या तरुण भावी पिढीला तुम्ही काय सल्ला द्याल, काय उपदेश द्याल?
आम्ही असं म्हणणे की त्यांनी जी काय गोष्ट किंवा काम जे करेल ते प्रामाणिकपणे आणि त्यांनी करावं, अगदी मन लावून करावं काम.
हां,
हां, जागच्या जागी वस्तू ठेवाव्या, वेळच्या वेळी हे करावं सगळं.
बरोबर.
आणखीन आपला आत्मसन्मान राखावा त्यांनी, एवढीच माझी हे आहे.
वा, अगदी बरोबर, खरी गोष्ट बोलताय की प्रत्येकाने सेल्फ रिस्पेक्ट आपल्याला ठेवावा, प्रत्येकाने स्वावलंबी व्हावं, आपले आत्मनिर्भर असावं.
स्वावलंबी पायावर तर आपल्या उभं राहावं आधी लग्नाच्या.
खरे खरे.
मग
स्त्री म्हणजे काय?
हो, शक्ती तर आहे ती, तिला सगळं सोसावं लागतं, करावं लागतं, संकटाला तोंड द्यायला लागतं, धीराने राहायला लागतं.
अगदी अगदी खरंय.
तर मग बाकीचं घर सगळं चांगलं राहतं.
स्त्रीच सगळे भार करत असते.
मग
आणि मला अजून एक हवंय, म्हणजे तुमच्यासाठी आदर्श व्यक्ती कोण?
माझ्यासाठी आदर्श व्यक्ती माझी आईच होती.
वा, छान. तुम्ही Goshta Tichi मध्ये आलात, आम्हाला छान 70-75 वर्षापूर्वीच्या काळात घेऊन गेलात आणि इतकं छान बोललात, ओघवत्या भाषेत सगळं सांगताय. तर Goshta Tichi तर्फे खूप खूप धन्यवाद.
मग तुम्हाला मी आभारी आहे तुमच्या याच्याबद्दल,
आणि तुमची तब्येत अशीच छान राहो अशा आमच्या सगळ्यांच्या सदिच्छा. उद्याच्या वाढदिवसासाठी पुन्हा एकदा सदिच्छा. धन्यवाद.
आणि मी सुद्धा आपली आभारी आहे.
अशाच प्रेरणादायी गोष्टी ऐकण्यासाठी बघत रहा Goshta Tichi.